सर, आधी तुमचा परिचय आमच्या दर्शकांना सांगा आणि आज तुम्ही इथं पार्टिसिपेट केलेले आहेत, तुम्ही स्वतः कॅरम स्पर्धेमध्ये एक मोठे विनर्स आहेत, काय सांगणार?
नमस्कार, जय हिंद, जय संविधान. मी ॲडव्होकेट शिवानी सुरकार, विदर्भातील प्रथम तृतीयपंथी वकील, वर्धेवरून आलेली आहे. बाय प्रोफेशन मी ॲडव्होकेट आहे, बट कॅरमबद्दल खूप जास्त पॅशनेट आहे. ॲक्च्युली मी वर्धेवरून इथे पार्टिसिपेट करण्याकरिता आली आहे आणि एक आठ राज्य मिळून भंडारा कॅरम असोसिएशन एक उत्कृष्ट अशी स्पर्धा इथे राबवण्यात आलेली आहे. त्यापैकी पाच राज्याचे खेळाडू आलेले आहेत आणि एक वेगळंच एक्साइटमेंट आहे. इथे आयोजक विक्रांत मोगरे, उमाकांत कांबळे, सतीश बारमाटे यांचे मी मनापासून धन्यवाद मानते की अशा प्रकारच्या स्पर्धा ते राबवत आहेत आणि अतिशय उत्कृष्ट असं आयोजन केलेलं आहे. ॲक्च्युली एक ट्रान्सजेंडर असल्यामुळे आम्हाला संधी मिळत नाही की कुठे कॉम्पिटिशन खेळावं किंवा काही म्हणून. नेहमी आपण बघतो की पुरुषांची किंवा स्त्रियांचीच कॉम्पिटिशन असते, बट ट्रान्सजेंडर किंवा तृतीयपंथी म्हटलं तर सहभाग पण घ्यायला आम्हाला लोक तिरस्कार करतात. पण इथे मला एक सन्मान मिळाला आणि लोकांनी इथल्या आयोजकांनी मला एंट्री दिली, त्याबद्दल मी पुन्हा एकदा मनापासून त्यांचे धन्यवाद मानते. Thank you very much.